नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत कुपवाडमध्ये. आपली एक मशीन दिलेली आहे कास्य थाळी. हे डॉक्टर आहेत, हे थोडक्यात माहिती सांगणार आहेत. हां, बोल, सांग.
कांस्य थाळी पूर्वापार आपण काशाच्या वाटीनं पायाच्या तळव्यांना आपण मसाज करत होतो की जेणेकरून आपल्या शरीरातील अतिरिक्त उष्णता ही बाहेर पडून जावी आणि आपल्या शरीराला आराम मिळावा. हे एकच गोष्ट नाही तर याच्याबरोबर अनेक गोष्टींचा आपल्या ह्या कास्य थाळीचा फायदा होतो. सगळ्यात महत्त्वाचं जर कुठलं असेल तर डायबिटीसचे पेशंट जे असतात तर त्या पेशंटना ज्यावेळेला तळपायाची संवेदना कमी होत जाते, टोचल्यासारखं होतो, पायाची आग व्हायला लागते, तर अशा पेशंटसाठी अतिशय चांगला उपयोग या कांस्य थाळीनं होतो. त्याच्याबरोबरीनं सायटिका तसंच आपल्या पोटरीमध्ये ज्या नसा फुगून मोठ्या होतात त्याला आपण व्हेरिकोज वेन्स म्हणतो, तर त्यासाठी सुद्धा ह्याचा खूप चांगला फायदा होत आहे. त्याच्यानंतर आपल्या तळपायाला जे काही प्रेशर पॉईंट्स असतात तर त्या पॉईंट्सना मसाज मिळाल्यामुळं आपल्या शरीरातल्या अनेक स्नायूंना किंवा आपल्या ऑर्गनना किंवा आपल्या शरीरात असणाऱ्या सिस्टीमना ह्या थाळीचा अतिशय चांगला फायदा होतो. म्हणून मी तर जनरली वयाच्या दहा वर्षापासूनच्या पुढं ते नो लिमिट एज या पेशंटना या थाळीचा वापर ह्या लोकांनी करून घ्यावा आणि त्याचा फायदा घ्यावा असं मी तर सुचवेन. धन्यवाद. नमस्कार, मी doctor P D Jadhav, Kupwad, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी दर्ग्याच्या पश्चिमेला कन्या शाळेजवळ माझं ओम क्लिनिक या नावाचा दवाखाना आहे. मी जवळजवळ गेली चाळीस वर्ष जनरल प्रॅक्टिस करतो, सर्व प्रकारचे पेशंट्स पाहतो. तर माझंही क्लिनिक आत्ता ह्या थाळीचा वापर करायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर गन मसाज ह्याचासुद्धा मी वापर सध्या सुरू केलेला आहे. हा गन मसाज कशासाठी आहे तर आपल्या शरीरातल्या सर्व प्रकारच्या सांधेदुखीसाठी, स्नायुदुखीसाठी ह्याचा अत्यंत चांगला फायदा होतो. आता या कास्य थाळीमध्ये तीन प्रकारचे मसाज केले जातात. एक खोबरेल तेलापासून, दुसरं तिळाच्या तेलापासून आणि चौथं तिसरं गाईच्या तुपापासून.
तर पहिल्यांदा खोबरेल तेल आहे, त्याचा फायदा आपल्या शरीरातल्या सगळे सांधे जे आहेत त्यांचा जो त्यांची जी हालचाल आहे ती व्यवस्थित हो व्यवस्थित होण्यासाठी त्याचा फायदा होतो. तिळाचं तेल हे आपलं रक्ताभिसरण व्यवस्थित होण्यासाठी, त्वचा कोमल ठेवण्यासाठी, पायातील भेगा कमी करण्यासाठी त्याचा अतिशय चांगला होतो. तूप लावून ज्यावेळेला आपण मसाज करतो त्यावेळेला आपली प्रतिकारशक्ती वाढते. त्याच्यानंतर लहान मुलांच्यामध्ये बुद्धिमत्ता वाढीसाठी त्याचा अतिशय चांगला फायदा होतो. आणि तिसरं म्हणजे हाडाच्या मजबूतीसाठी. तेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये मी अतिशय माफक दरात, कमी दरात या थाळीचा वापर लोकांनी करून घ्यावा अशी मी विनंती करतोय. माझं क्लिनिक हे या थाळीसाठी सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत बारा तास उघडे राहील. सर्वांसाठी व्यवस्थित सर्व्हिस मिळेल आणि मी स्वतः या ठिकाणी या थाळीचा वापर पेशंटसाठी करत असल्यामुळे माझं वैयक्तिक लक्ष राहील की जेणेकरून पेशंटना या थाळीचा अतिशय चांगला फायदा होईल. धन्यवाद.
सरांनी अतिशय सुंदर माहिती अशी सांगितली आहे, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि आपण पण आवर्जून या सेंटरला भेट द्यावी व कास्यथाळी फूट मसाजचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हे बंद झालं की परत झिरोकडे येतं काय?
परत क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज.
घ्या की.